बातमी जतमधून. जत तालुक्यातील व्हसपेठ ग्रामस्थांनी केला तुकाराम बाबांचा सत्कार. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी या भागात बंदिस्त पाईपलाईनद्वारे सोडावे या मागणीसाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराजांनी लढा उभारला. शासन प्रशासनाकडे पाठपुरावा केला. बाबांच्या या लढ्याला, पाठपुराव्याला अखेर यश आले असून माडग्याळ ते अंकलगी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. व्हसपेठ भागात प्रथमच बाबांच्या प्रयत्नामुळे पाणी येणार असल्याने व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने तुकाराम बाबांचा सत्कार करण्यात आला. व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी रामण्णा सुतार यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी व्हसपेठच्या सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना गोदे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, संगीता होवाळे, सुमन जाधव, भगवान तुराई, माजी सरपंच राम साळुंके, सुखदेव साळुंके, बिराप्पा शिवाजी निळे आदी मान्यवर उपस्थित होते.